आठव्या वेतन आयोगाबाबत देशातील केंद्र व राज्य सरकारी कर्मचारी तसेच निवृत्त पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. सध्या सातवा वेतन आयोग एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होणार असून एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या पार्श्वभूमीवर सरकारकडून विविध अभ्यास समित्या, कर्मचारी संघटनांची चर्चा आणि आर्थिक अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. याच प्रक्रियेतून आता आठव्या वेतन आयोगातील संभाव्य वेतन रचना, fitment factor आणि पेन्शनबाबत महत्त्वाच्या शिफारसी समोर येत आहेत. आठव्या वेतन आयोगातील सर्वात मोठी चर्चा म्हणजे दोन पॉईंट बहात्तर fitment factor. Fitment factor म्हणजे सध्याच्या मूळ पगारावर लावण्यात येणारा गुणाकार, ज्याच्या आधारे नवीन मूळ पगार निश्चित केला जातो. सातव्या वेतन आयोगात हा fitment factor दोन पॉईंट सत्तावन्न होता, तर आता तो थेट दोन पॉईंट बहात्तर होण्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा की कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात थेट पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, सध्या एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार अठरा हजार रुपये असेल, तर आठव्या वेतन आयोगानुसार तो सुमारे अठ्ठेचाळीस हजार नऊशे साठ रुपयांपर्यंत जाऊ शकतो. यामुळेच आठवा वेतन आयोग हा आत्तापर्यंतचा सर्वाधिक फायदेशीर वेतन आयोग ठरेल, अशी चर्चा सुरू आहे. या वेतन आयोगात केवळ कर्मचारीच नव्हे, तर त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा खर्च विचारात घेतला जाणार आहे. यासाठी चार पॉईंट दोन टक्के कुटुंब युनिट फॉर्म्युला लागू करण्याची शिफारस करण्यात येत आहे. या कुटुंब युनिटमध्ये कर्मचारी, पती किंवा पत्नी आणि दोन मुले यांचा समावेश करण्यात आला आहे. शिक्षण, आरोग्य, घरभाडे, दैनंदिन गरजा आणि वाढती महागाई लक्षात घेऊन हा फॉर्म्युला तयार करण्यात आला आहे. त्यामुळे पगार ठरवताना केवळ एका व्यक्तीचा नव्हे, तर संपूर्ण कुटुंबाच्या जीवनावश्यक खर्चाचा विचार केला जाणार आहे. ही बाब कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक ठरणार आहे. पेन्शनधारकांसाठी तर ही बातमी आणखी मोठी आहे. आठव्या वेतन आयोगात किमान पेन्शन थेट एकोणपन्नास हजार शंभर रुपये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या किमान पेन्शन नऊ हजार रुपये असून सातव्या वेतन आयोगात ती अठरा हजार रुपये करण्यात आली होती. मात्र वाढती महागाई, औषधोपचारांचा खर्च आणि वृद्धावस्थेतील गरजा लक्षात घेता ही रक्कम अपुरी पडत असल्याची मागणी अनेक वर्षांपासून होत होती. त्यामुळेच आठव्या वेतन आयोगात किमान पेन्शन एकोणपन्नास हजार शंभर रुपये करण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. हा निर्णय लागू झाल्यास लाखो निवृत्त कर्मचारी आणि कुटुंब पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. आठव्या वेतन आयोगानंतर कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. मूळ पगार वाढल्यामुळे त्यावर मिळणारे घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर भत्त्यांमध्येही मोठी वाढ होणार आहे. अनेक कर्मचाऱ्यांचा एकूण मासिक पगार नव्वद हजार ते एक लाख रुपयांच्या पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः महानगरांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा बदल जीवनमान उंचावणारा ठरणार आहे.
महागाई भत्ता म्हणजेच डीए बाबतही महत्त्वाचा बदल अपेक्षित आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीवेळी सध्याचा डीए मूळ पगारात विलीन केला जाऊ शकतो आणि नव्या डीएची सुरुवात शून्यापासून केली जाईल. यामुळे सुरुवातीला पगार अधिक वाटेल, मात्र त्यानंतर दर सहा महिन्यांनी डीएमध्ये वाढ होत राहील. त्यामुळे दीर्घकालीन दृष्टीने कर्मचाऱ्यांना अधिक फायदा होणार आहे. सध्या सरकारकडून या सर्व बाबींवर अंतिम निर्णय झालेला नसला तरी चर्चेतील आकडे, समित्यांचे अहवाल आणि कर्मचारी संघटनांच्या मागण्या पाहता आठव्या वेतन आयोगात मोठा आर्थिक बदल निश्चित मानला जात आहे. अपेक्षा आहे की दोन हजार पंचवीसच्या अखेरीस सरकारकडून अधिकृत घोषणा होईल आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. यासोबतच थकीत फरक म्हणजेच एरियर्स मिळण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यात एक रकमी मोठी रक्कम जमा होऊ शकते. एकूणच पाहता दोन पॉईंट बहात्तर फिटमेंट फॅक्टर, चार पॉईंट दोन टक्के कुटुंब युनिट आणि एकोणपन्नास हजार शंभर रुपयांची किमान पेन्शन हे तीन मुद्दे आठव्या वेतन आयोगाला ऐतिहासिक बनवू शकतात. मात्र अंतिम निर्णय येईपर्यंत कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी अधिकृत शासन निर्णय आणि नोटिफिकेशनची वाट पाहणे गरजेचे आहे. पुढील काळात याबाबत जेव्हा जेव्हा नवे अपडेट्स येतील, तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील.